तर नमस्कार मित्रांनो, तर आज तुम्हाला एक गुड न्यूज द्यायची आहे.
नमस्कार.
तर गुड न्यूज म्हणजे तुम्ही म्हणसाला गुड न्यूज कशाची दादा द्यायला लागली ती. तर आज आमच्या प्रयत्नाने आणि तुमच्या सपोर्टमुळे आपले फेसबुकवर दहा के पूर्ण झालेले आहेत.
कसं आहे?
तर भरपूर दिवस झाला म्हणजे आम्ही फेसबुकवर पण प्रयत्न करत होतो मित्रांनो, पण त्याचा स- तुमच्या सपोर्टमुळे आज आपण इथपर्यंत आलेलो आहे मित्रांनो.
सपोर्टमुळं
लवकरात लवकर आपले इंस्टावर पण आणि यूट्यूबवर पण दहा के होतीलच, पण सध्या तर फेसबुकवर दहा के झालेले आहेत आपले. तर तुमचा सपोर्ट असाच कायम राहू द्या मित्रांनो. तुम्ही जे सपोर्ट करताय ती लाख मोलाचा आमच्यासाठी. तर कुणाला आपली फेसबुकची म्हणजे आयडिया अजूनही माहीत नसेल तर त्यांनी फेसबुकवर जरी Suraj Satpute जरी नाव टाकलं ना तरी तुम्हाला I D मिळेल आपली. तर तिथं पण सपोर्ट करा मित्रांनो. तुम्ही फेसबुकवर जसं यूट्यूबवर इंस्टावर सपोर्ट करताय तर ती म्हणजे लाख मोलाचा आहे माझ्यासाठी. अजून एकदा सांगतो तुम्हाला. तर आणि जे कोण आपल्या यूट्यूबवरनं व्हिडिओ बघते नवीन तर त्यांनी मित्रांनो सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.
सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब
आणि फेसबुकची पण I D search करा काय आणि इंस्टाग्रामची पण, आणि त्याला मी फॉलो आणि फॉलोच करा. हाय का ना? आपल्या लवकरात लवकर दहा दहा के पूर्ण करायचे दोन्ही आय डीला. बोला की बाई.
तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की कमेंट करून सांगा. आणि जे कोण आपल्या यूट्यूब I डीवर नवीन आहे तर त्यांनी सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.
हम्म.
भेटूया पुन्हा एकदा नवीन नवीन व्हिडिओ बरोबर. Bye bye.
Bye bye.